Preview.
Singh सात संघटनाच्या वतीनं या वीज क्षेत्राचं खाजगी करण्या करण्याचा डाव जो या राज्य सरकारनं आणि या प्रशासनाने घातलेला आहे त्याला आमचा पूर्ण विरोध आहे. या ठिकाणी या कंपनीतील तीनशे एकोणतीस उपकेंद्र खाजगी भांडवलदाराच्या कशात घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यालाही आमचा विरोध आहे. या वीज कामगार अधिकारी अभियंतांनी घामातून कष्टातून जनतेच्या मालकीचं असणारं हे वीज क्षेत्र हे जनतेच्या मालकीच्या ताब्यात राहिलं पाहिजे यासाठी घाम गाळलेला आहे, वेळ प्रसंगी बलिदान दिलेलं आहे. आणि हे जे उपकेंद्र आहे उभा केलेले आहेत ते जर खाजगी भांडवलदाराच्या कशात घालण्याचा आम्ही कधीही खपवून घेणार नाही. त्यासाठी कंपनीच्या वतीनं त्या ठिकाणी यंत्रचालक भरले पाहिजेत हे आमची मागणी आहे. त्याचबरोबर रिस्ट्रक्चरिंग रिस्ट्रक्चरिंग हा आमच्या साथी संघटनेच्या शिखर नेतृत्वाला विश्वासात न घेता या प्रशासनाने मनमानी परमा पद्धतीनं गाव घातलेलं रिस्ट्रक्चर आहे ते आम्हाला मान्य नाही. या ठिकाणी आउटसोर्सिंग कर्मचाऱ्याची जी काही पदं कमी होणार आहेत, आमच्या अभियंता बंधूची पदं कमी होणार आहेत, त्याचबरोबर बिलिंगमधले असेल, एच आरमधले असेल, जनमित्र असेल यांची पदं कमी होणार आहेत. आणि जर कमी पदं झाली तर येणाऱ्या काळात या राज्यातील वीज ग्राहक असतील, यंत्रमागदार असतील, इंडस्ट्रियल असेल, कमर्शियल ग्राहक असतील, शेतकरी बंधू असतील यांना वीज देण्यासाठी हे राज्य सरकार आणि प्रशासन असमर्थ ठरल. म्हणून आमची मागणी आहे की ज्या प्रमाणात वीज ग्राहक आहेत त्या प्रमाणात अभियंता भरले पाहिजेत, त्या प्रमाणात वीज कामगार भरले पाहिजेत. त्या त्याचबरोबर या ठिकाणी बेचाळीस हजार जे आउटसोर्सिंग कर्मचारी काम करतायत त्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे, गेले पंधरा वीस वीस वर्ष काम करतात त्यांना कामावर कायमचं गेलं घेतलं पाहिजे. आमच्या मयत कर्मचाऱ्याचे वारस आहेत, अभियंता बंधू आहेत, यांचे कर्मचारी हे शिक्षण झालेलं आहे त्यांना नोकरीवर घेतलं पाहिजे सी एस एम टीच्या माध्यमातून. अनेक प्रश्न आहेत. त्याचबरोबर आमच्या या वीज कामगार अधिकारी अभियंता तिन्ही कंपनीतील त्यांचा महत्वाचा ज्वलंत प्रश्न आहे की त्यांना पेन्शन योजना लागू केली पाहिजे. आज आमदार खासदार म्हटलं तर एकतर्फी त्यांना मंजूर करतात, त्यांना पेन्शन योजना लागू होती आणि आमच्या वीज कामगार अधिकारी घामाचं घाम गाळतोय, जनतेला उजेडात ठेवतोय आणि त्या ठिकाणी बलिदान वे वेळ प्रसंगी त्यांचा जीव गेला तरी माघारी बघत नाही आणि या जनतेला अंधारातून प्रकाशात ठेवण्याचं काम करत आहे, तरी सुद्धा या सरकारला जाग येत नाही आणि आमच्या आम्हाला पेन्शन योजना आमची लागू करत नाही. आम्हाला पेन्शन योजना लागू झाली पाहिजे हा आमचा प्रश्न आहे. रिस्ट्रक्चरिंग आमच्या साथी संघटनेच्या शिखर नेतृत्वाला सात संघटनामध्ये महाराष्ट्र इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशन असेल, सामान्य इंजिनियर असोसिएशन असेल, इंटक संघटना असेल, लहाने साहेबांची तांत्रिक संघटना असेल, उके साहेबांची वर स्वाभिमानी वर्कर्स युनियन असेल, त्याचबरोबर कामगार महासंघ संघटना असेल, या साथी संघटनांच्या शिखर पदाधिकाऱ्याशी चर्चा केल्याशिवाय, आम्हाला चर्चा कर केल्याशिवाय मनमानी पद्धतीनं अजिबात रिस्ट्रक्चरिंग करता कामा नये, ही आमची भूमिका आहे. रिस्ट्रक्चरिंगमुळं शेतकऱ्यांचं हाल होणार ते, यंत्रमागदाराचा हाल होणार ते, हे आम्हाला सहन होणार आहे. आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत, कष्टकऱ्यांची मुलं आहोत आणि आम्हाला आम्ही शिकल्यामुळे आम्हाला नोकरी मिळाली आणि ही आम्ही कदापि हे जनतेच्या मालकीचं वीज क्षेत्र आहे, हे जनतेच्या मालकीचंच राहिलं पाहिजे, यासाठी आमची प्रमुख भूमिका आहे. आज हे राज्य सरकार आहे, या केंद्र सरकार आहे, या सरकारला आम्ही निवडून दिलेला आहे, आमच्या वीज कामगार अधिकारी अभियंत्यांना निवडून दिलेला आहे आणि आमची एक अपेक्षा आहे की आमच्या आमच्या ज्या मागण्या आहेत ते पूर्ण कराव्या त्या आणि आमचं खाजगीकरण वीज क्षेत्राचं होऊ देता कामा नये. भांडवलदाराच्या घशात अदानी असेल, अंबानी असेल यांच्या घशात जाता कामा नये, टाटा असेल किंवा त्यांच्या घशात जाता कामा नये, हेच आमची प्रमुख मागणी आहे. जनतेच्या मालकीचंच वीज क्षेत्र राहिलं पाहिजे, हे प्रमुख मागणी आहे. रिस्ट्रक्चरिंग करताना आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय तुम्ही अजिबात मनमानी कारभार करू नये. आमच्यावर कुठले ॲक्शन घ्या, ब्रेकिंग सर्व्हिस करा, आम्हाला काढून टाकलं तरी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराज, राजमाता अहिल्याबाई होळकर, राजमाता जिजाऊ, लोकमान्य टिळक, मौलाना आझाद यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या सातारा जिल्ह्यातील त्यांचे मावळे आहोत आणि कदापि खपवून घेणार नाही, एवढंच या ठिकाणी मी बोलतो. आणि आमच्या मागण्या मान्य कराव्या, त्या ह्या आमच्या मागण्या मान्य मान्य जनतेच्या मागण्या मान्य करत वीज ग्राहकाच्या मागण्या मान्य कराव्यात, एवढंच या ठिकाणी मी सरकारला सद्बुद्धी द्यावं परमेश्वराने आणि जनतेच्या मालकीचं वीज क्षेत्र ठेवावं, एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो आणि धन्यवाद. आपण जे सोशल मीडियाने
मागणी काय
तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा, डेजिग्नेशन सांगा.
मी Nanasaheb Nanasaheb Sonwalkar, Maharashtra State Electricity Workers Federation, Maharashtra राज्याचा संयुक्त सचिव. धन्यवाद.
पुढची मागणी काय राहणार तुमची जर तुमच्या मागणी मान्य
आज जर का तीन दिवसाच्या आत, याच्या पूर्वी आम्ही सहा सहा संघटना सात संघटनांना आमच्या सहा महिन्यापासून या राज्य सरकारला, प्रशासनाला वेळोवेळी आम्ही अचानक संपात उतरलो नाही तर वेळोवेळी त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत त्या, आणि नोटिसा देऊन तरी सुद्धा आम आमच्या या नोटिसचा विचार केला नाही, मनमानी पद्धतीने कारभार ह्यांचा चाललेला आहे. जर काय न तीन दिवसाच्या बहात्तर तासाच्या संपात जर त्यांना दखल नाही घेतली तर वरिष्ठ नेतृत्व जे आमचे सात संघटनेचे नेतृत्व जे आदेश देतील बेमुदत संपावर जाण्यास सुद्धा आमचा निर्णय राहणार आहे. आम्ही ग्राहक आहोत, आमच्या घरात लाईट आहे, आम्ही ज्याप्रमाणे सु जनता आहे, जनतेचा जनतेमधलंच आम्ही आहोत. आम्हाला जनतेला किंवा वीज ग्राहकाला दोषी लागता कामा नये. आणि आम्ही रात्री काल रात्री बारा वाजल्यापासूनची संपात उतरलेलो आहे. कुठलीही कंपनीचं आमचे यंत्रचालक उपकेंद्रात सुस्थितीत चालू असताना चार्ज देऊन बाहेर पडलेले आहेत. कुठेही आम्ही ग्राहकाला दोषी लागू देणार नाही आणि ग्राहकाला वेठीस आम्ही धरणार नाही. आज परमेश्वरांनी आणि लाईट ग्राहकासाठी चांगली चालू राहावी, पण जनतेनं या जनतेनंही जनतेच्या मालकीचं ताब्यात असलेलं जनतेच्या ताब्यात राहिलं पाहिजे. यासाठी जनतेने आमच्या बरोबर, कारण त्यांचे प्रश्न आहेत, त्यांनाही आमच्या बरोबर यावं एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हा जो संप तुमचा आहे सातारा जिल्ह्यापुरता आहे की राज्यात आणि इतर ठिकाणी आहे?
हा संप आहे तो पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये, या ठिकाणी सातारा कोरेगाव तालुक्यातील जे वीज कामगार अधिकारी अभियंता आहेत, त्याचबरोबर फलटण असेल, वाई असेल, कराड असेल, वडूज असेल, या ठिकाणी आमचे वीज कामगार अधिकारी अभियंता या ठिकाणी त्या त्या ठिकाणी निदर्शन जोरात करतात. हा महाराष्ट्रभर संप आहे. नव्वद टक्के लोक संपावर आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला एवढंच सांगतो.
आणखीन एक शेवटचा प्रश्न विचारतो, जे स्मार्ट मीटर जनता विरोध करते त्याला, ते तुमच्याकडून काम थांबवलं गेलं, खरंच वस्तुस्थिती काय आहे?
आमचे वीज कामगार अधिकारी अभियंता यांना अजिबात थांबवलेलं नाही. याला या ठिकाणी जे सामाजिक ज्या राज्यामधील सामाजिक संस्था आहेत त्या लोकांनी, कारण आम्ही वीज कामगार अधिकारी अभियंतांनी त्याचा काय धोका आहे ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. कारण त्याचे भाडं जे आहे बारा ते तेरा हजार रुपये येणाऱ्या काळात या अदानीचं मीटर आहेत आणि येणाऱ्या काळात निश्चितप्रमाणे त्या ग्राहकावर लादलं जाणार आहे. ज्याप्रमाणे जिओने पहिल्यांदा सुरुवात केली फुकट लावायचं आणि व्यसन लावलं, त्या पद्धतीनं आज आपले जर तुमचे आमचे जे मुलं जे बघितले तर त्या मोबाईल शिवाय चैन पडत नाही, अशी तशा पद्धतीनं जिओने जी लावलेलं आहे आज चैन पडत नाही लोकांना. पण आम्ही आम्ही ग्राहकाच्या बाजूने आहे. ग्राहकाला जर का तोशीच लागली तर आम्हाला तोशीच आहे. आणि निश्चितप्रमाणे आज ते स्मार्ट मीटर आहेत, अतिशय धोक्याची घंटा आहे. वीज ग्राहकाच्या दृष्टीने धोक्याची घंटा आहे, महावितरण कंपनीच्या दृष्टीने अतिशय चांगला आहे, स्मार्ट मीटर आहे, चांगला आहे, परंतु कंपनीतल्या वीज ग्राहकाच्या जे वीज ग्राहक आहेत त्यांच्या दृष्टीनं हे धोक्याची घंटा आहे, हे मी निश्चितप्रमाणे सांगतो. आणि त्याचं जे भाडं आहे तेरा चौदा हजार ते येणाऱ्या काळात निश्चितप्रमाणे बिलामध्ये टाकलं जाईल अशी मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो. धन्यवाद. कामगार अधिकारी अभियंता एकजुटीचा हम सब.
विजय असो. एक
हम सब एक है. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
भांडवलदारी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भांडवलदारी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
वीज कामगार अधिकारी अभियंता एकजुटीचा संयुक्त कृती समितीचा हम सब हम हम सब हमारी मांगे हमारी मांगे नाहीतर खुर्च्या नाहीतर खुर्च्या.
विजय असो. विजय असो. एक है. एक है. पूरी करो. पूरी करो. खाली करो. खाली करो.
मराठी हिंदी दोन्ही कॉम्बिनेशन.